SangharshaYoddha मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आम्ही पाहणार नाही असं जर म्हटलं तर बऱ्याचशा मराठा समाजातील लोकांना काहीतरी वेगळं वाटेल, परंतु होय, हे खरं आहे. कारण आतापर्यंत लोकांना उत्सुकता होती की मनोज जरांगे पाटील यांच्यावर निर्माण होत असलेला आणि येत असलेला चित्रपट नेमका कधी प्रदर्शित होणार आणि तो आपल्याला पाहायला कधी मिळणार, याची जी आतुरता होती ती आतुरता आता संपलेली आहे. सोशल मीडियातून या चित्रपटाचे छोटे छोटे ट्रेलर्स व्हायरल केले जात आहेत आणि ते पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये या चित्रपटातील गाणी अत्यंत उत्कृष्ट अशी आहेत आणि या चित्रपटाची निर्मिती गोवर्धन दोडतले आणि शिवाजी दोडतले या दोडतले बंधूंनी केलेली आहे. एकंदर सर्व चित्रपट जर पाहिला तर त्याची निर्मिती, दिग्दर्शन आणि त्यामधील मुख्य भूमिका हा संपूर्ण चित्रपट दोडतले बंधूंनी व्यापलेला आहे. रोहन पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारलेली आहे, परंतु ती भूमिका साकारत असताना जरांगे पाटलांची व्यक्तिरेखा आणि त्यांचे हावभाव म्हणावे तेवढे रोहन पाटील यांना साजेसे झाले नाहीत, रोहन पाटील यांना साकारता आले नाहीत, हेही या ट्रेलरमधून दिसून येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल परवा नुकतेच छत्रपती शिवरायांची आरती असलेलं गाणं या चित्रपटातील हे गाणं प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. त्याचा छोटासा भाग सोशल मीडियातून ट्रेलरच्या स्वरूपाने लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि हीच खरी बाब आहे की जी लोकांना खटकली आहे. कारण छत्रपती शिवरायांना सर्व समाज, सर्व बहुजन समाज हा महापुरुष म्हणून त्यांना पाहतो. त्यांनी दिलेला विचार, त्यांची कृती आणि त्यांचं चरित्र हे एखाद्या देवापेक्षाही अतिप्रिय आणि अतिजवळचं शिव फुले आंबेडकर विचारावर चालणाऱ्या जनतेला आहे. आणि त्या दृष्टीने जर पाहिलं तर छत्रपती शिवरायांची आरती हा समाज कधीही स्वीकारू शकणार नाही. छत्रपती शिवरायांना देवत्वाच्या स्वरूपामध्ये त्यांना देव करणं म्हणजे त्यांचं कर्तृत्व आणि इतिहास पुसण्यासारखं आहे. आणि भविष्यामध्ये जर छत्रपती शिवरायांच्या आरत्या होऊ लागल्या तर शिवरायांची मंदिरं बांधली जातील आणि त्या मंदिरातून त्यांच्या कर्तृत्वाची, शौर्याची प्रेरणा मिळण्याऐवजी अंधभक्तीचे पाठ शिकवले जातील, लोकांवर लादले जातील, ही त्यामागची भीती आहे. आणि त्या दृष्टीने जर पाहिलं, छत्रपती शिवराय हे मंदिरात बंदिस्त करावेत एवढं त्यांचं छोटंसं कर्तृत्व अजिबात नाही.
आजवर ज्या ज्या महापुरुषांना देवत्व बहाल केलं त्यांचा इतिहास पुसला गेला आहे आणि त्यांचा इतिहास पुराण कथा म्हणून शिल्लक राहिलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने जर पाहिलं तर देव ही संकल्पना शौर्यवान, महापराक्रमी आणि लोक उद्धाराचं काम करणाऱ्या महापुरुषांना भावनिक पद्धतीनं, धार्मिक पद्धतीनं संपविण्याचं हे शस्त्र आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील बहुसंख्य शिवप्रेमी समुदाय, शिवरायांच्या विचारावर चालणारा समुदाय आणि शिवरायांना आपल्या मस्तिष्कामध्ये धारण केलेला समाज छत्रपती शिवरायांची आरती कदापिही मान्य करणार नाही, सहन करणार नाही. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, मनोज जरांगे पाटील यांच्या आडून आणि मनोज जरांगे पाटील यांच्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचं दैवीकरण केलेलं शिवरायांचा खरा मावळा कदापिही सहन करू शकणार नाही. तर त्याचबरोबर शिवरायांची आरती त्या चित्रपटामध्ये घुसविणं, घुसडविणं आणि ती लोकांपर्यंत पोहोचविणं ही जी संकल्पना आहे, ही जी भूमिका आहे, त्यामुळे या चित्रपटाच्या पाठीमागचा हेतू काय आणि या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर काय ठेवायचं आहे, काय पेरायचं आहे हे स्पष्ट होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रसिद्धीचा फायदा घेऊन पैसा कमवणं आणि त्या माध्यमातून लोकांसमोर छत्रपती शिवरायांची प्रतिमा ही दैवीकरणाच्या स्वरूपामध्ये प्रकट करणं कधीच योग्य वाटणार नाही आणि लोक स्वीकार करणारही नाहीत. आणि म्हणून दोडतले बंधूंनी निर्माण केलेला संघर्ष योध्दा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाला तितकासा प्रतिसाद मिळणार नाही हे यावरून स्पष्ट होते. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.